नमस्कार महिलांनो, तर तुमच्यासाठी आता एकदम आनंदाची बातमी आहे. तर ज्या महिलांना आतापर्यंत पैसे मिळाले नाही त्यांना सात ऑक्टोबर ते दहा ऑक्टोबर या दरम्यान या ठिकाणी पैसे मिळणार आहे. कारण बघा, महिला व बाल विकास मंत्री aditi tadkare मॅडमने या ठिकाणी जाहीर केलेला आहे, भगिनींच्या लाभातून सेवा शुल्क कपात करणाऱ्या बँकेवर करणार कारवाई. ठीक आहे, तर ज्या बँकांनी तुमचे शुल्क कापलेले आहे मिनिमम बॅलन्स यामधून, तर त्यांच्या त्या बँकेवर कारवाई केल्या जाणार आहे आणि यानंतर कोणत्याच माता भगिनींचे पैसे काटल्या जाणार नाही आहे. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल आज मंत्रालयात राज्यस्तरीय आढावा बैठक पार पडली. योजनेच्या लाभार्थी महिलांना देण्यात येणाऱ्या लाभातून काही बँकांकडून minimum balance, A C S mandate return, cheque return यासारखे काही पात्र महिलांच्या बँक खात्यात आधार सीडिंग नसल्याने लाभ मिळत नाही. याबाबत अंगणवाडी सेविका, मदतनीस यांच्या मदतीने दिनांक दोन ऑक्टोबर ते सात ऑक्टोबर या कालावधीत विशेष मोहीम राबवावी अशा सूचना प्रशासनाला देण्यात आलेल्या आहे. तर बघा, तर ज्या महिलांना आतापर्यंत पैसे आले नाही तर तुम्हाला या ठिकाणी अंगणवाडी सेविका आणि मदतनीस याच्या सहाय्याने तुम्हाला पैसे वापस येणार आहे. कारण ज्या महिलाचे बँक खात्याशी काहीतरी प्रॉब्लेम आहे, जसे सेटिंग झालं नाही, के वाय सी झाली नाही, तर आता ह्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या तुम्हाला मदत करणार आहे. पाच दिवसाची मोहीम पण राबवल्या जाणार आहे, म्हणजे दोन ऑक्टोबर ते सात ऑक्टोबर. तर जवळपास एक कोटी महिला अशा आहे की त्यांना अजूनपर्यंत पैसे आले नाही आणि कारण आहे बँका. सर्व समस्या सोडवण्यासाठी तुमच्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस जे आहे हे तुमची मदत करणार आहे आणि याच्या माध्यमातून तुमचे जे काही प्रॉब्लेम आहेत लवकरच दूर केल्या जाणार आहे. महाराष्ट्रातील माता भगिनींच्या कल्याणासाठी महायुती सरकारने प्रामाणिक हेतूने राबवलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा गैरप्रकार करून चुकीच्या मार्गाने लाभ मिळवणाऱ्या सोळा पुरुषाचे तसेच या गैरप्रकारात तांत्रिक सहाय्य करणाऱ्या व्यक्तीचे वैयक्तिक तसेच व्यावसायिक बँक खाते गोठवण्यात आलेले आहे. यापुढेही महाराष्ट्रातील माता भगिनींच्या हिताला बाधा आणणाऱ्या प्रत्येक व्यक्तीवर कडक कारवाई करण्यात येणार आहे. ज्या महिलांनी आपले ऑनलाईन फॉर्म भरलेले आहे पण त्यांच्या फॉर्मसोबत गैरप्रकार करून त्यांचे पैसे आपल्या खात्यात घेतलेले आहे, असे सोळा पुरुषावर या ठिकाणी कार्यवाही करण्यात आलेली आहे. तुम्ही चेक करू शकता, एक ऑक्टोबर तर या ठिकाणी सोळा पुरुषांची नावं दिलेली आहे आणि त्याचे खाते क्रमांक बंद करण्यात आलेले आहे. ही मोठी कार्यवाही हे तहसील स्तरावर केल्या जाणार आहे. तर ज्या लोकांनी अशा प्रकारचा फ्रॉड केलेला आहे त्यांच्यावर शंभर टक्के या ठिकाणी लवकरच कार्यवाही होणार आहे आणि ज्या महिलांना यामुळे पैसे आले नाही त्यांना लवकरच या ठिकाणी पैसे पण प्राप्त होण्याची शक्यता आहे. ही खूप आनंदाची बातमी आहे. दोन ते सात ऑक्टोबरच्या दरम्यान अंगणवाडी सेविका आणि मदतनीसच्या माध्यमातून एक मोहीम राबविल्या जाणार आहे आणि ज्या काही तुम्हाला अडचणी असेल त्या सर्व अडचणी या ठिकाणी दूर होणार आहे आणि ज्या बँकेने तुमचे पैसे कापलेले आहे त्यावर कार्यवाही केल्या जाणार आहे. कारवाई झाल्यानंतर तुम्हाला पैसे पण या ठिकाणी वापस येण्याची शक्यता आहे. तर ही अपडेट खूप महत्त्वाची आहे. जास्तीत जास्त महिलापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.